सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा ओम राजे जिंदाबाद. ओम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आला रे, कोण आला?
इथं जमा आहेत, औपचारिकता बाकी आहे. तर माझं पुढील विरोधकांना सांगणं आहे की येणारे वीस पंचवीस वर्ष तरी कमीत कमी या खासदाराचा तुम्ही नाद करू नये. खासदार असतील, येणारी विधानसभा आमच्या धाराशिव जिल्ह्यातल्या सगळ्या जागा महाविकास आघाडीच्या, म्हणजे उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील, काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल, सगळ्या जागा येतील आणि ओमदादा ह्याच्यापेक्षा जास्त विकास कामावर भर देतील भविष्यात. ओमदादा असंही भरपूर जनतेचे कामं करतात, त्यांच्या त्या लोकप्रियतेमुळे आज ते येत आहेत. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही अशी लढाई झाली. सर्वसामान्य जनता, गोरगरीब जनता ओमदादाच्या पाठीशी राहिली. पुढच्या लोकांचं का तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळं फोन राजे, ओमराजे, जॅक टामी हे सगळं त्यांनी या निवडणुकीत सिद्ध करून दाखवलं.
काय ते
म्हणून ही धगधगती मशाल येणाऱ्या काळात जिल्ह्याला विकासाकडे घेऊन जाईल असा ओमदादाकडनं आम्ही विश्वास सगळ्या जनतेने व्यक्त करून त्यांना निवडून दिले जमा आहे.
मी चाळीस वर्षे पक्षाचे काम करत आहे. ओमराजे म्हणजे धाराशिवमध्ये ही बाळासाहेबाची आम्ही वाचनाला पावन दाव आणि ओमराजे ज्या वेळेस पक्षात आले त्यावेळेसपासून त्यांना कोणीही हरवू शकणार नाही ना. ही आंबेवळा पट्ट्या वाघ आहे तोपर्यंत तर कोणच हरवू शकणार नाही.
सुरू केलाय, काय सांगाल?
जल्लोष म्हणजे आम्ही दोन लाखाच्या पुढे जाणार आहेत. त्या त्याच्यासाठी अगोदरच पासून सुरुवातीपासूनच जल्लोष आमचा चालू आहे. कारण का तर मेहनत पण तेवढी घेतलेली आहे. धाराशिव जिल्हा म्हणजे फक्त शिवसैनिक, एकनिष्ठ शिवसैनिक एवढंच लागतंय. पदरून घरच्या भाकरी खाऊन प्रचार करणार, परंतु शिवसैनिक, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शिवसेना.
किती मतांना निवडून येतील?
दोन लाखाच्या पुढे जाणार.
लोकांचे लोकांना
दोन लाखाच्या पुढे जाणार.
पूर्ण मतमोजणी होण्याच्या अगोदरच आपण जल्लोष चालू केला.
जल्लोष म्हणजे आम्हाला सुरुवातीपासून खात्री आहे. खात्री म्हणण्यापेक्षा कालपासून शहरात डिजिटल लागले सगळे जिकडे तिकडे, आणि कालपासूनच आम्ही गुलाल उधळायला चालू केले. कालपासून पेढे वगैरे वाटायला आम्ही चालू केले. आम्हाला तेवढी खात्री आहे, पूर्ण खात्री आहे आम्हाला.
तिसऱ्या फेरी अखेर पन्नास हजाराची लीड आहे.
हम्म.
आता सध्याला साठ हजाराच्या पुढे गेले.
आ?
मुद्दा म्हणजे विकासाचा
मुद्दा हा, मुद्दा म्हणजे विकासाचा मुद्दा झाला आणि विकासाच्या मुद्द्यापेक्षा आमच्या खासदाराची लोकप्रियता ही संपूर्ण जनतेत गेली.
आणि यांची घराणेशाही.
संपूर्ण जनतेत लोकप्रियता जी आहे, जी एका फोनवर जे तुमच्या म्हणजे समस्या पूर्ण होतात त्याची लोकप्रियता, आणि त्या लोकप्रियतेच्या मुद्द्यावर ही निवडणूक झाली.
ओके.